Uran, Panvel, Raigad, Navi Mumbai परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
अर्जेंटीना परदेशी साईभक्त वहाळ येथील साईंच्या दर्शनासाठी. उरण बेलापूर रस्त्याला लागून वहाळ येथील साई मंदिरात धार्मिक कार्यक्रमासोबत विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. या मंदिराची माहिती अर्जेंटिना येथील साई भक्तांना समजताच त्यांनी नुकताच वहाळ येथील साई मंदिरात साईंचे दर्शन घेतले व शिस्तीचे पालन करत सर्वांची मने जिंकली. यावेळी साई देवस्थानतर्फे मंदिराचे संस्थापक अध्यक्ष रविशेठ पाटील, सौ पार्वतीताई पाटील यांनी पाहुण्यांचं यथोचित स्वागत केलंय. साई मंदिर वहाळ तर्फे केलेल्या यथोचित सन्मानाबद्दल पाहुण्यांनी मंदिर व्यवस्थापनाचे आभार मानले. यावेळी देवस्थानचे विश्वस्त जगनशेठ पाटील, अनंत पाटील, विश्वास पाटील, एकनाथ पाटील, लक्ष्मीकांत ठाकूर, गजू आदींसह साई भक्त उपस्थित होते. aapla maharashtra 24 साठी लक्ष्मीकांत ठाकूर, साई मंदिर वहाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.